आम्ही येड बुवा आणि हे शासन नाही का आपल्या Marathi भाषेत किती छानपणा दाखवला. आणि आम्ही वेटर. काय बोलायचं, कसं वाटतं युपीचा भय वाटतंय की नाही बुवा? आणि वेटरचे कपडे यांना माहिती नाही, कारण चष्मा लावा, वेटरचे ते फिट असतात. आपण वेटरने जातो. आणि हे बुवा आता नवा जमाना बदलला आहे, काहीतरी नवीन लोकांना पाहिजे. आज सुटबुटामध्ये मी आहे, त्यामुळे मी ते घातले, कारण का मी शिकलेला माणूस, तुम्ही पण शिकलात. त्या वेटर कोण असतात आणि मी तर एक वेटर असे म्हणतात. हा लीडर आहे, लीडर, बरोबर आहे, मी लीडर आहे. तेव्हा भारती गुरुजी तुम्ही मला आता म्हणलात की गाणी गाऊन सांगितलं. भारती बुवा तुम्ही काय म्हणला की येडा बुवा, याचं उत्तर आहे का? या येड्या बुवाचा जागोजागी होतोय आज गावगावा. म्हणून सांगतोय, या येड्या बुवाचा जागोजागी होतोय आज गवगवा. या येड्या बुवान भाल्या भाल्यांची काढून टाकली येते हवा. असा हा बुवा आहे. म्हणून युपीचा भैया आला हा गाया, युपीचा भैया लागला हा गाया, लागला हा गाया. गाणं गायला म्हणतोय. हा दिसतो अनाडी हा कसा, अहो एवढा अनाडी हा कसा, ताला सुराचा मेळ जमेना, वरडून याचा बसलाय घसा. घाणेकर बुवासारखा आवाज फक्त काढून दाखवायचं, बोलून होत नाही, करून दाखवायचं. आणि बुवा माझ्या जे वेशभूषाचा हे केलं, चांगली गोष्ट आहे. आणि बुवानी काय केलंय बघा, आज केस काळे केले, मिशी काळी केली, सगळं डांबरीकरण करून आलेत. आणि भैयासारखा ड्रेस आणि पायामध्ये मोजे. आम्ही चालतात कसे, चार्ली चॅपलिन चालतो. बुवा जाऊ द्या, मजा करतो, मजा यायला पाहिजे, राग मानू नका ना. गुरुजींना राग येतच नाही हो खरोखर. जाऊ द्या, काही जास्त बोलत नाही, गाणं सुरुवात करतो, टाईम होतोय. हा.
घाणेकर आवाज आहे, कित्येक वर्ष गात आहे घाणेकर बुवा आणि स्टेजवर आहे. हे जे गण गाणार आहे, चाल कोण पण देतो गणाची थोडी सुरुवात कोणी बोलून दाखवतो. जर चाल ती द्यायची असेल पूर्ण चाल तर पूर्ण अंतर द्यायला शिका. वरचं कोणी मुकडा गाऊ शकतोय. आणि तुम्ही ज्या चाली गाताय हे कुणाच्या लक्षात पण येत नाही तुम्ही काय गायलं ते. पण घाणेकरवांचं सगळे कार्यालय लोकांच्या लक्षात असे गाणी गाणार आहे. ऐका डायरेक्ट. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, तारी तू अवघ्या जना, नाचत ये छनछना गणारे, नाचत ये छनछना.
हॅलो.
सुराच्या तालावरती भक्त नाचती या भुवरती,
मार खाऊ नको. फेमस आहे तू, फेमस झालाय.
भक्त नाचती या भुवरती, शांती लाभो मना, नाचती छनछना गणारे, नाचती छनछना गणारे, नाचती छनछना गणारे, नाचती छनछना.
स्तुती हे करती गजाननाची, वाट पाहती तुझ्या आगमनाची,
वाट पाहती तुझ्या आगमनाची, वाट पाहती तुझ्या आगमनाची.
गजानना रे गजानना, गजानना रे गजानना,
गजानना रे गजानना, गजानना रे गजानना.
पूर्ण करावी इच्छा जनाची, नाही लालसा त्या धनाची,
त्या धनाची,
करीतो तुझा प्रार्थना. नाचत ये छनछना गणा रे, नाचत ये छनछना
गणा रे, नाचत ये छनछना गणा रे, नाचत ये छनछना.
भाव भक्तीचा दास हा भुकेला, संकटी यावे धावून हकेला,
संकटी यावे धावून हकेला, संकटी यावे धावून हकेला.
भाव आदरंगणी, भाव आदरंगणी तुझा मी केला, चाकू दे ज्ञानाचा अमृत प्याला,
चाकू दे ज्ञानाचा अमृत प्याला, चाकू दे ज्ञानाचा अमृत प्याला.
आतुरलो मी दर्शना, नाचत ये छनछना गणा रे, नाचत ये छनछना
गणा रे, नाचत ये छनछना गणा रे, नाचत ये छनछना.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, सारी अवघ्या जना, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, सारी तू अवघ्या जना.
नाचत ये छनछना
शाबास, शाबास.
नाचत ये छनछना गणा रे, नाचत ये छनछना गणा रे, नाचत ये छनछना.
आवडला का गण? गाणी?